खोतवाडी हायस्कूल कोतवाडी येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा संपन्न शांतीसागर बहुद्देशीय शिक्षण संस्था रामानंदनगर संचलित खोतवाडी हायस्कूल कोतवाडी तालुका हातकरंगले जिल्हा कोल्हापूर येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा संपन्न झाला या कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखी पूजनाने व फेरीने झाली विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर चुडा पसर व विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासिंग मजावर यांनी विद्यालयाच्या मैदानात रिंगण करून पालखीची फेरी मारली त्यानंतर टाळ गजराच्या तालावर विद्यालयातील वारकरी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी माऊलीच्या जयघोषात रिंगण फेरी मारली त्यानंतर दिंडीला सुरुवात करण्यात आली ही दिंडी विद्यालयाच्या प्रांगणातून सुरुवात होऊन दिंडीचा शेवट विठ्ठल मंदिराच्या ठिकाणी झाला या दिंडीमध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा करून विठ्ठलाच्या घोषणा देत सर्वांनी सहभाग घेतला विठ्ठल मंदिराच्या परिसरात विद्यार्थ्यांनी अभंगाचं सादरीकरण करून भक्तिमय वातावरण तयार केलं या दिंडी सोहळ्यासाठी खोतवाडी गावचे सरपंच मान्य श्रीत विशाल कुंभार उपसरपंच मान्य गजानन नलगे माजी सरपंच संजय चोपडे सौ शिल्पा पवार सौ माधुरी सुतार सौ सारिका माने श्रीत नामदेव माने श्रीत अशोक माने श्री चंद्रकांत माने श्रीत बापू चोपडे सौ अन्नपूर्णा पाटील सौ गीता चोपडे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य सदस्य गावातील नागरिक पालक उपस्थित होते ग्रामपंचायतीच्या वतीनं विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना केळींचं वाटप करण्यात आलं यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली